बाळ्या मामांच्या प्रचार दौऱ्याला शहापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जितेंद्र आव्हाड, रुपेश म्हात्रेंसह दिग्गजांची उपस्थिती. उमेदवारी जाहीर व्हायला थोडा उशीर होऊनही भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी प्रचारात प्रचंड मुसंडी मारली असून मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग हे या दौऱ्याचे वैशिष्ट्य ठरत आहे. तळागाळातील आणि सर्वच विभागांमधील कोणताही गाजावाजा न करता केलेला निस्वार्थ कामाची फलनिष्पत्ती या निमित्ताने दिसून येत आहे. काल शहापूर तालुक्याच्या दौऱ्याची सुरुवात शहापूर शहरातून होऊन आटगाव, बिरवाडी, कसारा, वाशाळा, तळवाडा, डोळखांब, खराटे, चांग्याचा पाडा, शेणवा, सापगाव येथील नागरिकांची भेट घेत वासिंद येथे दौऱ्याची सांगता झाली. संत कृपा लॉन्स खर्डी येथे झालेल्या प्रचार सभेत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेना राष्ट्रवादी फोडणाऱ्या भाजपच्या विघातक निधीचा धिक्कार करत मोदी सरकारऐवजी भारत सरकार आणण्याचे आवाहन केले. नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि कपिल पाटील यांचा खरपूस समाचार घेत बाळ्यामामांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांच्या निष्क्रियतेविषयी तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा आढावा घेत गद्दारांना गाडून टाकण्याचे आवाहन केले. या दौऱ्यात माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा संघटिका रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, सचिव रवींद्र लकडे, काँग्रेसचे दिलीप अधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, तालुका अध्यक्ष मनोज विशे यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाळ्यामामा समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी होते. शहापूर तालुक्यातील विविध विभागांतील प्रतिसाद पाहता बाळ्यामामा शहापूरमध्ये मोठा लीड घेतील असं वातावरण दिसत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
गावांमधून लोक नाक्यावर नियोजन करून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आजारी असलेले उद्धव ठाकरे आणि आजारी नसलेले शरद पवार यांना दगा देण्यासाठी या दोन मराठी माणसांचं त्यांना कात्री लावण्यासाठी आदेश कुठून आले? दिल्लीत आले. मराठी माणसांना संपवून टाका, हे दोन मराठी माणसांचे पक्ष गाडून टाका. तुम्ही शपथ घ्यायला पाहिजे. ज्यांनी गाडण्याचा निर्णय घेतला आणि ज्यांनी गाडण्यासाठी साथ दिली या तिघांनाही महाराष्ट्रात साफ करूया, महाराष्ट्राचं राजकारण साफ करूया आणि पुन्हा एकदा स्वाभिमानी महाराष्ट्र आपल्या हातात घेऊया.
आहे 2024ची निवडणूक ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे आणि ही महत्वाची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. ही निवडणूक ह्यासाठी आपल्याला जिंकायची आहे की आपल्या देशाची लोकशाही ही अबाधित राखण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जे आहे ते संविधान वाचवण्यासाठी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. खरं तर समस्या अनेक आहेत, प्रश्न अनेक आहेत. आपल्या सर्वांनाच माहित आहे की गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी भारत सरकार न बोलता त्या ठिकाणी बोललं जाते मोदी सरकार. आपल्याला हे मोदी सरकार गाडून त्या ठिकाणी आपल्याला भारत सरकार आणायचं आहे, आपल्या देशाच्या नावाचं सरकार आणायचं आहे. आणि यासाठी आपल्या सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या उमेदवाराला, आपल्या उमेदवाराच्या निशाणीला त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी तुम्ही सर्वजण तर काम करणारच आहात, परंतु मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपले संबंधित जे लोक असतील, आपले मित्र संबंधित लोक असतील, नातेवाईक असतील, त्या सर्वांना आपल्याला सांगून त्या ठिकाणी सांगून या येणाऱ्या 20 तारखेला आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे.
शहापुरात बाळ्या मामांच्या प्रचार दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
शहापूरमध्ये बाळ्यामामाच्या प्रचाराची पहिली फेरी महाविकास आघाडीचे घटक प्रामुख्याने राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, कम्युनिस्ट हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने या प्रचाराने सहभागी झालेले आहे. खऱ्या अर्थाने उत्साह आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकारी शिवसेनेकडे जास्त या ठिकाणी दिसले आहे. तर त्यांना प्रामुख्याने भाजपने जी शिवसेना राष्ट्रवादी फोडण्याचं काम हे पाप केलेलं आहे आणि म्हणून या भाजपला गाडण्यासाठी आज शिवसैनिक असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाविकास पक्षाचा घटक मित्रपक्ष असेल, सर्व कार्यकर्ता या ठिकाणी मामाच्या प्रचारासाठी उतरलेला आहे आणि 20 तारखेपर्यंत आमचा कार्यकर्ता शांत बसणार नाही. जास्तीत जास्त मतदान मामाच्या निशाणीसमोर, म्हणजे तुतारीवर वाजवणारा माणूस, या निशाणीसमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्याचा निश्चय आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.